नमस्कार, SJTV नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सागर, आज आपण पुरंदर तालुक्यातील saswad येथे आहोत आणि saswadमध्ये आज आचार्य अत्रे ते सांस्कृतिक भवनमध्ये जिल्हास्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमानिमित्त पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांच्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये जिल्हा गुणवंत शिक्षक पुरस्कार समारंभानिमित्त प्रथम कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन झाल्यानंतरनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आमदार संजय जगताप यांना दिल्यानंतर त्यांचा जिल्हा गुणवंत शिक्षक पुरस्कार समितीच्या वतीने सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता व पुणे जिल्ह्यातील बहुतेक शिक्षक वर्ग, महिला वर्ग कार्यक्रमासाठी उपस्थित होता. पाहू शकता आपण कार्यक्रम.
मिनिटामध्ये कार्यक्रम कोलते साहेब, पुरंदर शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय सतीशजी उरसळ साहेब, उपस्थित सर्वच मान्यवरांचं या ठिकाणी टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करायचंय. सर्वच मान्यवरांना विनंती आहे, आपण प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन या ठिकाणी आपण आपल्या शुभ हस्ते करायचं आहे. सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी विद्येची देवता सरस्वती आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी दीप प्रज्वलन सुद्धा होतंय. उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे. विद्येची देवता सरस्वती आणि डॉक्टर सर्वपल्ली पुरंदर शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आणि खऱ्या अर्थाने ज्यांनी पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे मानद सचिव आमचे मार्गदर्शक सन्माननीय सतीशरावजी उरुसळ साहेब.
त्याचबरोबर या ठिकाणी सन्माननीय उपस्थितामध्ये पुरंदर शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सतीश शेठ उरसळ, संस्थाचालक संघटनेचे अध्यक्ष आदरणीय विजयदादा कोलते, शिवकृपा पतपेढीचे अध्यक्ष सन्माननीय गोरखजी चव्हाण सर, आमचे नेते मुख्याध्यापक महामंडळाचे अध्यक्ष सन्माननीय के ढोमसे, महाराष्ट्र राज्य TDFचे कार्याध्यक्ष सन्माननीय जे के थोरात सर, त्याचबरोबर शिवाजीराव कामठे सर, सन्माननीय गुरुकुल अकॅडमीचे संदीपजी टिळेकर सर, या ठिकाणी उपस्थित असणारे व्यासपीठावरती आणि तालुक्याचे जिल्ह्याचे आलेले सर्वच पदाधिकारी, खऱ्या अर्थाने शिक्षणाची पवित्र गंगा ग्रामीण भागातील सर्वसामान्य विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम माझे शिक्षक गुरुजन वर्ग करत असतात आणि वंचित ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं काम करत असतात. अशा ज्ञानदान देणाऱ्या शिक्षकांचा, आम्हा माध्यमिक शिक्षकांचा अध्यक्ष साहेब, आमदार साहेब, शिक्षक या ठिकाणी सरकार गौरव करत नाही आणि म्हणून आम्ही संघटनेने काम करणाऱ्या लोकांचा कुठेतरी पाठीवरती कौतुकाची थाप त्यांच्या त्या ठिकाणी पडावी आणि म्हणून दरवर्षी असा जिल्हास्तरीय पुरस्कार या ठिकाणी पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघ, शिक्षक लोकशाही आघाडी आणि महिला शिक्षक संघटनेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी घेतो. खऱ्या अर्थाने समस्या अनेक आहेत आमच्या संघटनेच्या माध्यमातून.
आणि वडील नेहमी कोणतेही पाहुणे आले की कोणी आले त्यांना सांगतात हीच आमची संपत्ती आहे. आणि ही संपत्ती दाखवत असताना मलाही असं वाटलं की वडिलांचं नाव त्या निमित्ताने आपल्या सगळ्या शिक्षकांच्या घरी जाईल आणि म्हणून आज मला या संघटनेने वडिलांच्या स्मृतीप्रित्यर्थ सन्मान चिन्ह आणि हे देण्याची विनंती केली. त्यावेळेला मी लगेच तयार झालो. आज खरंच हीच खरंच वडिलांना श्रद्धांजली असेल आणि आज आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.